त्याला दैवी शक्तीची जोड असावी लागते. दैवी शक्ती जर का पाठीशी असेल, जीवनात माणूस कधी अपयशी ठरत नाही. अघोरी कसा आहे, कुठच्या तऱ्हेनं नटलाय, हे प्रत्यक्षाने तू जाणू शकतोय. मग अघोरीच्या आणि माझ्या युद्धाच्या खेळात मला विजय प्राप्त होण्यासाठी देवा एखादं दिव्य शस्त्र मला प्रदान कर. दिव्य शस्त्र मला प्रदान कर. मला दिलं ते काय दिलं? राजा विक्रम दत्ता, अघोरीशी झुंज देण्यासाठी ज्या ज्यावेळी तुझ्यावर संकट उद्भवेल, ऐन युद्धाच्या धुमश्चक्री हे दिव्य शस्त्र त्याच्या समोर धर. याच्यातून प्रकाश वलय ही बाहेर निघाली जातील आणि अघोरीचा फडाशा पडेल. भगवान, करता करविता तू आहेस, निमित्त मात्र मी आहे. म्हणून जनतेच्या सुखासाठी, जनतेच्या हितासाठी भालदार, चोपदार, अमात्य, मंत्री महोदय, वरिष्ठ मंडळी हो, युद्धाची तयारी करा. माझा रथ सुसज्ज करा. चतुरंग सेना आणि सेनेच्या अग्रस्थानी तुमचा मायबाप स्वतः जातीनिशी कटाक्षानं अग्रस्थानी राहणार आहे आणि वैराचा फडाशा पाडणार आहे.